वजन कमी करणारा आज आपण बनवतोय नाश्ता अगदी पौष्टिक आहे आणि कमी तेलामध्ये, अजिबात यामध्ये कार्बोहायड्रेट नाही, त्यामुळे खूपच पौष्टिक होणार आहे. वजन कमी करण्यासाठी पोटभरीचा नाश्ता तुम्ही नक्की बनवू शकता. चला तर अजिबात वेळ न घालवता आपण अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने कमी तेलामध्ये हा नाश्ता बनवणार आहोत. तर खूप मस्त तयार होतो रात्रीच्या जेवणासाठी किंवा तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकता आणि वजन झटपट कमी होईल अशा पद्धतीचा कार्बोहायड्रेट नसलेला नाश्ता जर तुम्ही केला तर. चला तर लगेच सुरुवात करूयात. इथे मी 2 चमचे धने घेतले, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा ओवा घेतलेला आहे. आता आपण हे भाजून घेऊयात. अगदी खरपूस रंगावरती किंवा वास येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बघू शकता भाजून झाला. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. थंड झाल्यावरती याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. ओबडधोबड, जास्त बारीकसुद्धा करायचं नाही पावडर. चला तर आता अशा पद्धतीचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे काही 2-3 मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे. यालासुद्धा आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. जास्त बारीक पण करू नका. चला तर मग इथे आता मी लाल भोपळा घेतलेला आहे. अशा पद्धतीच्या फोडी तयार करून घेतल्या. आता इथे एक किसणी घेतली आणि या किसणीवरती लाल भोपळा आपण किसून घेणार आहोत. अजिबात सालाचा वापर करायचा नाही, फक्त यातला जो गर असतो ना तोच किसून घ्यायचा आहे. आता इथे मी तर किसून घेतलेला आहे लाल भोपळा. चला तर त्याच भोपळ्यामध्ये मी अर्धी वाटी बाजरीचे पीठ चाळून घेणार आहे. तर अर्धी वाटी बाजरीचे पीठ घेतलं तर अर्धी वाटी इथे बेसन घ्यायचं आहे आणि 1 वाटी भरून आपल्या इथं ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. इथे गव्हाच्या पिठाचा अजिबात वापर केलेला नाही. वजन जर कमी करायचं असेल तर अशा पद्धतीचा तुम्ही नाश्ता किंवा रात्रीच्या जेवणामध्ये नक्कीच खाऊ शकता. यामुळे वजन झटपट कमी होणार आहे. चला तर 1 वाटी इथे मी ज्वारीचं आणि अर्धी वाटी इथे मी बेसन घेतलेलं आहे. चाळून घेतलं. चवीनुसार मीठ टाकायचं. जी पावडर तयार करून घेतलेली ती धने जिरे ओव्याची ती टाकून घ्यायची. मिरची आणि लसणाचा ठेचा तयार करून घेतला तो सुद्धा टाकून घेतलेला आहे. आता एक मोठ्या साईजचा कांदा बारीक कट करून घेतला तो सुद्धा टाकून घ्यायचा. छान सगळं मिक्स करायचं आणि थोडं थोडं पाणी घालून आपलं याचं वाटण तयार करायचं आहे. जर तिखट कमी वाटत असेल तर यामध्ये अर्धा चमचा तुम्ही इथे लाल तिखट टाकू शकता आणि थोडीशी हळदसुद्धा टाकून घ्यायची. छान मिक्स करायचं आणि पाणी घालून आपलं याचं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. तर यामुळे आपलं वजन नक्कीच कमी होणार आहे. नक्की बनवून बघा तुम्ही. आठवड्यातून 2 ते 3 वेळे तुम्ही अशा पद्धतीचा नाश्ता बनवून खाऊ शकता. तर गव्हाचं पीठ नसल्याकारणाने आपलं वजन कमी होण्यास मदत होणार आहे. सध्या मी माझं वजन कमी करत आहे, त्यामुळे मी अशा पद्धतीचाच नाश्ता बनवून खात असते. अगदी लो कॅलरी असलेला आणि अजिबात फॅट वगैरे मी खात नाही. जर तुम्हालाही पाहिजे असेल अशाच लो कॅलरी कमी फॅटवाल्या कार्बोहायड्रेट नसलेल्या रेसिपीज तर नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. चला तर इथे तेलाची पिशवी घेतलेली आहे. यावरती मस्त थालीपीठ थापून घ्यायचं. जर तुमच्याकडे रुमाल असेल तर रुमालवर सुद्धा तुम्ही थापून घेऊ शकता. चला तर पातळसर थापून घेतलं, असे होल पाडून घ्यायचे म्हणजे भाजायला सोपं जातं. गॅसवर तवा ठेवला, तवा गरम झाला, अगदी थोड्या प्रमाणामध्ये तेल टाकून घेतलं, कारण सुरुवातीचं थालीपीठ चिटकू नये म्हणून. आता यावरती थालीपीठ टाकून घ्यायचं. चिटकत असेल तर हाताने काढून पुन्हा चिटकून द्यायचं आहे आणि छान असं कमी किंवा मिडियम गॅस ठेवून तुम्ही थालीपीठ भाजून घेऊ शकता.
तर अशा पद्धतीचा नाश्ता जर केला किंवा रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा तुम्ही अशा पद्धतीचे थालीपीठं बनवून खाऊ शकता. याने झटपट वजन कमी होण्यास मदत होईल आणि पोट भरल्यासारखं सुद्धा वाटेल. कारण वजन कमी करायचं असेल तर तेलकट कमी करावं लागेल आणि त्यासोबत कार्बोहायड्रेट जसं कर्बोदके ते सुद्धा कमी करावं लागेल. चला तर आपलं थालीपीठ एका साईडने भाजून झालेलं आहे. आता मी दुसऱ्याही साईडने याला पलटून टाकत आहे. अगदी झटपट हे तयार होतं आणि नक्की बनवून बघा, खूप पौष्टिक आहे आणि टेस्टीसुद्धा बनतं. याने झटपट पोट भरल्यासारखं वाटतं. तुम्ही यासोबत दही किंवा चटणीसुद्धा खाऊ शकता. चला तर थालीपीठ मस्त आपलं इथे भाजून तयार झाले आहे. अजिबात तेलाचा वापर केलेला नाही, तर अगदी मस्त आणि झटपट हे तयार होतं. अगदी पौष्टिक आहे, खायलासुद्धा खूप टेस्टी लागलेला आहे. आणि चला आपलं इथे बनवून तयार झालेलं आहे. यासोबत मी शेंगदाण्याची चटणी बनवलेली होती, अजिबात तेलाचा वापर न करता एक थालीपीठ बनवून झालं. सगळे थालीपीठ याच पद्धतीने बनवून घेऊयात. तर खूप मस्त आणि पौष्टिक हे थालीपीठं तयार झाली. सगळी थालीपीठं याच पद्धतीने बनवून घेतली. बघू शकता किती मस्त दिसत आहे. यासोबत शेंगदाण्याची चटणी करून घेतलेली आहे मी. शेंगदाणे, लसूण आणि फक्त यामध्ये लाल मिरची टाकलेली होती. जर तुम्हाला यामध्ये तेल टाकायचं असेल तर तुम्ही नक्कीच टाकू शकता, परंतु वजन कमी करायचं असेल तर तेलाचा वापर इथे कमीच करावा लागेल. बघू शकता किती मस्त पौष्टिक हे थालीपीठ तयार झालेलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक शेअर करा. चला तर मग भेटूया छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.